14, 5, 10, साडे 7.75, 15, 5.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. धन्यवाद. अजून असेल तर आणून घ्या, आता अजून भाव कमी व्हायच्या आधी. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. दादा, किती जोडे आणले आज?
190 जोडी.
काय भाव गेली बाबा? काय भाव गेला?
16.5.
16.5. एकदम भारी. कुठले गाव कोणतं आपलं?
देशवंडी.
देशवंडी सिन्नर.
हो, कापडी, संतोष कापडी.
संतोष भाऊ, धन्यवाद. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
खतवड.
दिंडोरी. दादा, किती माल आणला आज? 10 पोते. कुठले का गाव कोणतं आपलं?
मनेगाव, सिन्नर.
सिन्नरचे. आज काय भाव? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 1200 रुपये क्विंटल. किती गोणे आणले काका आज? 1200 रुपये गेले ना?
1200.
कुठले गाव कोणतं आपलं?
खंबाळ.
खंबाडा सिन्नर का?
सिन्नर खंबाळ.
धन्यवाद. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी मोठी साईज आहे मित्रांनो, सेंट व्हेरायटी. किती गेले ना पण हे? नक्की. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मीडियम साईज माल, 1400 रुपये क्विंटल. 1400 रुपये क्विंटल. तुमची आहे का? तुमची नाही. दादा, सेंट व्हेरायटी इथं चांगली मीडियम साईज आहे ना?
नाही, ही साईज होती.
ही साईज आहे का?
हां.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज कोबीचा?
आज 16 रुपयेपर्यंत.
1600. चांगला गेला. कुठले गाव कोणतं आपलं?
देशवंडी.
देशवंडी सिन्नर.
हो, कापडी, संतोष कापडी.
संतोष भाऊ, धन्यवाद. 1400 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, टोकिटा व्हेरायटी, 1590 रुपये क्विंटल. मीडियम साईज माल आहे, 1590.
14, 5, 10, साडे 7.75, 15, 5, 10, सव्वा, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75.
इधर भी देख रहे.
30, साडे 5.75, 80, 1600 रुपये चानस MD.
इकडं पाय.
अशा प्रकारचा वाटाणा मित्रांनो पाहू शकता, चांगला माल.
खातो अरे.
बरोबर आहे. अशा प्रकारचा वाटाण्याचा बाजारभाव पाहू शकता मित्रांनो, आवक पाहू शकता. 13,000 रुपयापासून ते 17,500 रुपयापर्यंत क्विंटल. 13,000 ते 17,500 रुपये क्विंटल.
काहीच होणार नाही, तुमचं तोंड जमल, घेणं कमी होणार नाही.
बाबा, काय भाव गेला? 16.5. एकदम भारी.
लेट का काय काय किती गेला हा एक नंबरचा?
काय काय हा 4500 गेला.
मी ऐकत होतो.
हा 4500 गेला ना? एकदम भारी. तुमचा काय भाव गेला? काय भाव गेला?
45.
45, 4500 रुपये. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
खतवड.
दिंडोरी. अशा प्रकारचा कुरमुरा वाल गेलेला आहे 5100 रुपये क्विंटल. किती माल आणला होता आज?
5 पोते.
कुरमुरा वाल 4500 गेला ना?
हा. हो.
आणि हिरवा वाल काय भाव गेला आज?
7000 रुपये.
7000 रुपये. सफेद वाल पाहिला का?
नाही नाही, कोणी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले, गाव कोणतं आपलं?
तळेगाव, तळेगाव.
तालुका?
नाशिकच आहे.
नाशिकच येते ना. धन्यवाद. 6000 रुपये मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, हिरवा वाल 6000 रुपये. दादा किती माल आणला आज? 10 पोते. कुठले का गाव कोणतं आपलं?
मनेगाव, सिन्नर.
सिन्नरचे. आज काय भाव गेले दादा आज?
5000.
एकदम भारी, चांगली गेली बरं का. अजून भाव वाढाव, 5000त काहीच होत नाही. 5000 रुपये क्विंटल प्राईड मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओके, एक मिनिट, थोडा माल बघू दे ना. अशा प्रकारचा जाड साईज 2850 रुपये क्विंटल. अशा प्रकारची जाड. ही कोणती व्हेरायटी?
याची
हा
मॉडर्न.
बोरलेडा, 2850 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कल्याणी व्हेरायटी 42, 4200 रुपये क्विंटल. किती माल आणला होता आज? किती माल आणला आज? माल किती आणला?
माल 2 पोते.
2 पोते. 42 गेले ना? एकदम भारी. 42, 4200 रुपये क्विंटल. 4600 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 4600 आहे ते आहे. आता अशा प्रकारचा जोडी पाहू शकता मित्रांनो, 2000 रुपये शेकडा. कांदापात 700-800 ग्राम जोडी आहे, 2000 रुपये शेकडा. 600-700 ग्राम जोडी आहे, 2000 रुपये शेकडा.
तुला म्हणत होतो रे.
मित्रांनो अशा प्रकारची कांदापात पाहू शकता, 2800 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2800 रुपये शेकडा.
अशा प्रकारची जुडी पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 3300 रुपये शेकडा, 3300 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची मेथी पाहू शकता, गेलेले 4800 रुपये शेकडा, 4800 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. आणि अशा प्रकारची मेथी गेलेली आहे 44, 4400 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता, एकदम भारी माल, 1 किलो प्लस जुडी आहे. अशा प्रकारची मेथी 11,500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, 1 किलो प्लस जुडी आहे मेथी. मी पण असा भाव पहिल्यांदा पाहिलाय. 11,500 रुपये शेकडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव तर सांगा, गाव सिन्नरच्या. Hello market Nashik. 6000 रुपये, 6000 रुपये शेकडा. एकदम भारी आणली दादा, एकदम भारी गेली. किती जुडे आणले आज तुम्ही आहात का? सॉरी हा, किती जुडे आणले आज? किती जुडे आणले दादा? 300. कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. धन्यवाद. 6000 गेले ना, एकदम भारी आहे. अजून असेल तर आणून घ्या, नाही तर अजून भाव कमी व्हायच्या आधी. <laughs> मागे भाव खूप कमी होता. 6000 रुपये शेकडा. 9100 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, 9100 रुपये शेकडा. चांगली गेली. आज किती जुड्या आणल्या दादा? किती जुड्या आणल्या होत्या? 17,500 गेले ना, चांगले गेले. मालो प्लस व्हेरायटी मित्रांनो, 17,500 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आपला कळवण.
कळवणमध्ये गाव कोणतं? गाव गाव कळवण. इंशी. कोबी आलेली असेल वाटते तुमची, कोबी येते ना इंशी नक्की ना? किती जुड्या आणल्या दादा आज? अहो लाजू नका ना. किती जुड्या आणल्या दादा? काय भाव गेली? 21,000. एकदम भारी. 21,000 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी माहीत आहे का कोण? मालव ना. धन्यवाद. कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका?
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. 21,000 रुपये शेकडा चायना कोथिंबीर मालव म्हणू आपण तिला. अशा प्रकारची दिली झाली हो जोडी. दादा, किती जोड्या आणल्या आज? किती जोड्या आणल्या होत्या? 110 जोड्या आणल्या. अशा प्रकारचं मालव व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेली? 24,000.
मानदाने, मानदाने.
हा,
मानदाने.
काय भाव गेली?
24,100.
ठीक आहे, धन्यवाद. 24,100 रुपये शेकडा. मस्त, एकदम भारी गेली. 24,100 रुपये शेकडा. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
मानदाने, मानदाने.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. हा सोबतच आहे का? काय रे, नाराज आहे? मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी कोथिंबीर पाहू शकता. दादा, किती जोडे आणले आज?
190 जुडी.
काय भाव गेली?
22,000 रुपये.
ठीक आहे, एकदम चांगले गेले दादा. 22,000 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 600-700 ग्राम जुडी आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
भेंडाळी.
निफाड.
निफाड.
धन्यवाद. 22,000 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे. ठीक आहे, कंपनी दाखवून द्या ना आता.